लातूर जाहिराबाद हायवेवरील अपूर्ण आणि निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या कामाच्या विरोधात लोदगा येथील सरपंच पांडुरंग गोमारे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केले. यानंतर जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर गुगे यांनी रस्त्याच्या कामाची तपासणी करण्यासाठी समिती नेमली. या समितीने लोदगा तालुक्यातील रस्त्याची पाहणी केली. मात्र निलंगा तालुक्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या भागातील तपासणीसाठी प्रतीक्षा करावी लागल्याने तीव्र नाराजी व्यक्त झाली. पाणचिंचोली ते औराद शहाजानी दरम्यानच्या रस्त्यावरील समस्यांवर चर्चा करण्यासाठी निलंगा उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांच्याशी माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र धुमाळ यांनी संवाद साधला. रस्त्याच्या निकृष्ट कामामुळे खड्डे, भेगा, दुभाजकांवरील झुडपे, पाणी साचण्याच्या समस्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. याशिवाय शेतकऱ्यांना महामार्गावर येण्यासाठी रस्ता नाही व पावसाळ्यात पाणी शेतात साचते. शेतकरी आणि वाहनधारकांनी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली असून अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.